Enter the world of pharmacy. It held in world supremacy. The legends left us the legacy. So we are the future, it's a prophecy. इस दुनिया में लोगों में हंसी, वो करने के लिए बेबसी बेबसी. We are the pharmacists. We are the future.
बीस साल से दवाई देना इनका काम, भक्तों की लाडली है माता जी. माता जी की जय हो, माता जी की जय हो. ये सिर मेरा चकराए, ये दिल मेरा घबराए, आजा प्यारे पास पास हमारे, काहे घबराए, काहे घबराए.
अरे, क्या हुआ?
देखो, ये माता जी इधर अ, लोगों को बेवकूफ़ बनाकर नकली दवाइयाँ बेच रही है. दवाई बेचने के लिए रजिस्टर्ड फार्मासिस्ट का लाइसेंस होना जरूरी है.
रजिस्टर्ड फार्मासिस्ट कैसा रजिस्टर्ड फार्मासिस्ट? आओ पेन और रजिस्टर लेके आओ. ले लो, हो गई आज से मैं रजिस्टर्ड फार्मासिस्ट.
वाह माता जी वाह! ऐसे नाम लिखने से कोई रजिस्टर्ड फार्मासिस्ट नहीं होता. रजिस्टर्ड फार्मासिस्ट होने के लिए पढ़ाई करनी पड़ती है, मेहनत करनी पड़ती है.
और देखो गाँव वालों, आपका अच्छे नागरिक बनने का फर्ज बनता है कि आप रजिस्टर्ड फार्मासिस्ट से ही आप दवाइयाँ ले और मेरे जैसे भोंदू माता जी से आपको फर धोखा ना दे सके.
akole तालुक्यातील मातोश्री राधा कॉलेज ऑफ फार्मसी वीरगाव यांच्या वतीने आज फार्मसी दिवस असल्यामुळे अकोल्यात फार्मसी कॉलेजचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी akole बसस्थानक परिसरात पथनाट्य सादर केले. त्याचबरोबर डॉक्टरांसह मेडिकलही किती महत्त्वाचं आहे, मेडिकलमध्ये औषधे किती महत्त्वाची मानली जातात हा संदेश मेडिकलच्या विद्यार्थ्यांनी दिला. फार्मसीचे विद्यार्थी पथनाट्य सादर करत असताना नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी फार्मसी कॉलेजचे अध्यक्ष रावसाहेब वाकचौरे, अनिल रहाणे, सचिन शिंदे, म्हस्के मॅडम, राजू धुमाळ, पराग वाडगे, आरिफ तांबोळी, रवी कोटकर, रविशेठ पुंडे, सौरभ पवार, गव्हाळे मॅडम आदी मान्यवर उपस्थित होते. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव, akole.
आज पंचवीस सप्टेंबर जागतिक अ, फार्मासिस्ट दिवस म्हणून संपूर्ण जगामध्ये आज अ, फार्मासिस्ट डे साजरा केला जातो.
हा फार्मसी डे साजरा करण्याच्या पाठीमागं संकल्पना अशी आहे की पंचवीस सप्टेंबर दोन हजार रोजी इंटरनॅशनल फेडरेशन ऑफ फार्मास्युटिकल्स ही संस्था त्या दिवशी रजिस्टर झाली आणि त्या संस्थेने ठरवलं की पंचवीस सप्टेंबर हा दिवस आपण जागतिक फार्मासिस्ट डे म्हणून साजरा करूयात, की जेणेकरून फार्मासिस्ट लोकांना एक नवी उमेद, नवी त्यांना एक प्रेरणा या दिनाच्या निमित्ताने भेटेल आणि त्याने त्या त्या माध्यमातून एक समाजाची सेवा करण्याची आणि अतिउत्तम अशी कामगिरी करण्याची सर्व फार्मासिस्टना एक प्रेरणा मिळेल. म्हणून हा स पंचवीस सप्टेंबर हा दिवस संपूर्ण जगामध्ये फार्मासिस्ट डे म्हणून साजरा होतो. आज या ठिकाणी रा मातोश्री राधा कॉलेज ऑफ फार्मसी विरगाव या कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळे पथनाट्य सादर करून एक समाज प्रबोधनाचं काम या निमित्ताने या ठिकाणी अतिशय खूप चांगल्या प्रमाणे केलं. त्याबद्दल मी संस्थेचे अध्यक्ष आदरणीय रावसाहेब वाकचौरे सर, त्याचप्रमाणे सेक्रेटरी आमचे मित्र सन्मान्य अनिलजी रहाणे सर, या दोन्ही मित्रांचं मी त्यानिमित्ताने केमिस्ट असोसिएशनच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि आलेले सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. सर्वांना फार्मसी डेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आज पंचवीस सप्टेंबर जागतिक फार्मसी डे, त्यानिमित्ताने मातोश्री राधा फार्मसी कॉलेज याच्या विद्यार्थ्यांनी डी फार्मसी असू द्या, बी फार्मसी या विद्यार्थ्यांनी जे पथनाट्यातून जनजागृती केली, तसेच विविध प्रकारचे बोर्ड त्यांनी लावले, त्यातून जी जनजागृती झाली व फार्मसिस्टचा रोजच्या डेली जीवनामध्ये मनुष्याशी किती जवळचं निगडीत नातं आहे हे समजावून सांगण्याचा एकदम चांगला प्रयत्न केला. त्याबद्दल आमच्या Ahmednagar district chemist and druggist association, तसेच akole taluka chemist and druggist association, Maharashtra state chemist and druggist association, तसेच आमचे मार्गदर्शक माननीय जगन्नाथजी शिंदे आमदार साहेब, जिल्हा केमिस्ट उदय सम्राट यांच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो. तसेच फार्मसी आणि डॉक्टर याच्यामधलं जे नातं असतं हे सर्वात महत्त्वाचं असतं. जे पेशंट असतो हा ज्यावेळेस काही घेण्यासाठी जातो तो डॉक्टरवर जसा विश्वास ठेवतो त्यापेक्षा जास्त विश्वास तो केमिस्टवर ठेवतो. केमिस्ट सांगेल त्याप्रमाणे तो गोळ्या औषधं घेत असतो. तसेच मी सर्व जनतेला, विद्यार्थ्यांना विनंती करतो, आपण ज्यावेळेस केमिस्टचं शॉप चालवतो त्यावेळेस आपल्याकडे जो पेशंट येईल त्याला व्यवस्थित चांगल्या प्रकारे काउन्सिलिंग करून त्याला डोसेस समजावून सांगणे ही आपली प्रथमतः सर्वात महत्त्वाची जबाबदारी आहे, ती आपण पाळली पाहिजे. आणि प्रत्येक माणसाने आपला जसा फॅमिली डॉक्टर असतो तसा फॅमिली केमिस्ट ही संकल्पना जागृत करण्यासाठी प्रत्येकाने एकमेकाला मदत केली पाहिजे व आपला व्यवसाय किती स्टँडर्ड पद्धतीने पुढे जाऊ शकतो. सगळ्यात जास्त सेवा देण्याचं काम हा सगळ्या सेवा फॅक्टरीमध्ये फक्त फार्मसीच करीत असतो. म्हणून मी सर्व फार्मसी बंधूंना या फार्मसी देण्यानिमित्त शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मेडिकल एज्युकेशन ट्रस्ट तसेच मातोश्री राधा कॉलेज ऑफ फार्मसी संस्थापक अध्यक्ष रावसाहेब वाकचौरे सर व संस्थापक सचिव स- अनिल रहाणे सर यांच्या सर्वांच्या वतीने आज इथे अ, यांच्या परमिशनने आज इथे जो फार्मसिस्ट डे सेलिब्रेट झाला, अ, हा अति- अगदी उत्तम असा अ, फार्मसीच्या विद्यार्थ्यांनी हा डे इथे सेलिब्रेट केला. तसेच सर्वांकडनं आज फार्मसिस्ट डेच्या अ, इथे उपस्थित असलेल्या सर्व फार्मसिस्ट लोकांना तसेच जगभरातील सर्व फार्मसिस्टना अ, हार्दिक शुभेच्छा. आजच्या परिस्थितीमध्ये फार्मसी ही फील्ड सगळ्यात महत्वाची मानली जाते. सर्वांनी बघितले, कोरोनामध्ये फार्मसिस्ट लोकांचा किंवा फार्मसी या फील्डचा किती सर्वांना उपयोग झाला. रात्रंदिवस त्या लोकांनी सर्वांना अ, मेहनत करून सर्वांची सेवा केली. त्याच्यासाठी सर्व पाल पालकांना विनंती आहे की पालकांनी आपल्या व्य- आपल्या पाल्यांना कॉलेजमध्ये ऍडमिशन घेण्यासाठी अ, सांगावे. तसेच अ, अ, उज्ज्वल भविष्यासाठी फार्मसी ही फील्ड चूज करावी अशी मी सगळ्यांना विनंती करते. आंतरभारती Rural International Medical Education Trust अ, व मातोश्री राधा कॉलेज ऑफ फार्मसी तसेच विरगावमध्ये आणखी आपण नवीन कॉलेज ओपन करतोय, B H B H M S Ayurvedic college, homeopathic college आपण तिथे ओपन करतोय. अ, तसेच आपल्याकडे फर्स्ट टू ट्वेल्थ पर्यंत इंग्लिश मिडियम स्कूल आहे. फार्मसी कॉलेजमध्ये वेल इक्विप्ड लॅब तसेच अ, मुलींसाठी मोफत शिक्षण व आपण हॉस्टेलची सोय केलेली आहे.
Uh, we, the students from Matoshri Radha College of Pharmacy, Virgaon, here we are gathered to celebrate Pharmacist Day. Thanking to all. Uh, firstly, I will thank to Honorable Wakchaure sir, Honorable Rahane sir, and Hor- Honorable Doctor Pallavi Phalke ma'am for representing and giving the permission for today's uh, celebrating the program. Uh, th- and uh, lastly, I will thank to uh, Pratik, Pra- Pratik Medical, Pankaj Medical for giving us their valuable time. Thank you.
आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre मध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये नव्याण्णव पासून पुढे, परकर रुपये पंचावन्न पासून पुढे, ब्लँकेट रुपये एकोणनव्वद पासून पुढे, डॉलर लेगिन दोनशे साठ रुपये फक्त, रेमंड सुटिंग पन्नास टक्के सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर वीस टक्के सूट, जॉकी इनरवेअर पंधरा टक्के सूट. तसंच इतरही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता: Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर एक, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर दोन, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस.